मंडळी, आमच्या खेड्यामध्ये आज प्रत्येकजण वरबाप होण्यासाठी धडपडत आहे. म्हणजे वरबाप नावाची डिग्री घेण्यासाठी प्रत्येक बाप्या माणूस हा धडपडत आहे, परेशान आहे. कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये इंजिनियर, कलेक्टर किंवा P S I, I P S होणं जसं महत्त्वाचं असतं किंवा आनंददायी असतं, तसंच आमच्या सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा एक डिग्री असते, त्याला वरबाप म्हणतात. आणि हे वरबाप होणं, ही डिग्री मिळवणं याच्यासाठी प्रत्येक माणूस आज झटतो आहे. कारण जेवढा आनंद एखाद्याला कलेक्टर झाल्यानंतर होतो किंवा होणार नाही, तेवढा आनंद आमच्या खेड्यामध्ये एखाद्या माणसाला वरबाप झाल्यानंतर होत असतो. ज्यावेळेस तो पारावर आपल्या कपाळाला तांदळाचा मलवट भरलेला पा बघतो, तेव्हा त्याला न भूतो न भविष्यती असा आनंद होतो. कारण वरबाप होणं त्याचं जीवनातलं हे परम असं ध्येय असतं. पण आज जेवढी परेशानी कलेक्टरची डिग्री मिळवण्यासाठी होणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त परेशानी आज माणसांना वरबाप होण्यासाठी होत आहे. कारण आज मुलांना मुली मिळणं अवघड झालेले आहे. आपणास माहीत आहे की मुली पाहता पाहता आज मुलाच्या बापाचे खेटरं झिजून गेले, चपला फाटल्या, पण त्यांना मुली भेटू नाही लागल्या. याच्यामध्ये खरं कारण जर म्हटलं की मुली भरपूर आहे, पण या मुलीचा बापाचा एक मुलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा झालेला आहे. कोणताही एखाद्या मुलाखतीला गेल्यावर पहिला मुलीचा बाप प्रश्न विचारतो की तुमच्या पोराला नोकरी आहे का? आता खरं बघितलं तर याचंच पोरगं बोंबलं हिंडत असतं बिना नोकरीचं, बेकार असतं. पण मुलीचा बाप विचारण काय विचारतो पहिला की तुमच्या पोराला नोकरी आहे का? मित्र खरंच सांगा, आपल्या समाजात कुठे नोकऱ्या राहिल्या का हो? मग कशाला हे चाळे पाहिजे, कशाला रिकामी नाटकं पाहिजे? नोकरीला आहे का आणि ढमकं आहे का आणि टमकं आहे. माझ्या मते निर्व्यसनी किंवा तंदुरुस्त एखादा चारित्र्यवान मुलगा पाहायचा, शिकलेला पाहायचा आणि आपल्या मुलीचं लग्न जुळून द्यायचं. हे खरं म्हणजे ला लग्नाचं किंवा विवाहाचं मापदंड असला पाहिजे. पण आज हे वेगळंच घडत आहे. यामुळं आपल्या पिढीसमोर बहुतच अशी प्रॉब्लेम तयार होणार आहे. म्हणून मित्रांनो, जर काही बापी मंडळी वरबाप होण्यासाठी उत्सुक आहे तर त्यांना वरबाप होण्यासाठी तुम्ही पाठिंबा द्या, त्यांना मदत करा आणि त्याला एखाद्या पारावर, एखाद्या सभामंडपात, मंगल कार्यालयामध्ये, ओपन मंडपमध्ये त्याला वरबाप होण्याचं पाहू द्या. वरबाप होण्याचं स्वप्न त्याचं पुरं होऊ द्या. हे खूप मोठं त्याच्या लेखी महत्त्वाचं काम होईल, पुण्यकर्म होईल. म्हणून मित्रांनो, हा सामाजिक व्हिडिओ आहे आणि हा सर्वांचाच एक गंभीर प्रश्न झालेला आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.